सोलापूर एसटी बस स्थानकावर महिलांची सुरक्षा रामभरोसे, संभाजी ब्रिगेडने दिला आंदोलनाचा इशारा. पुण्यातील स्वारगेट येथील बस स्थानकावर बुधवारी पहाटे एका तरुणीवर अतिप्रसंग झाला. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडकी बहीण असुरक्षित असल्याचे वातावरण निर्माण झाले. हे प्रकरण ताजे असतानाच बुधवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांच्या वतीने महिलांच्या सुरक्षेबाबत सोलापूर बसस्थानक परिसराची पाहणी करण्यात आली. बसस्थानक परिसरामध्ये CCTV कॅमेऱ्यांचा अभाव आहे. रात्री मुक्कामी जिथे बस थांबवल्या जातात तिथे अंधाराचे साम्राज्य आहे. डेपोमध्ये एसटीचे दरवाजे, केबिन खुले आहेत. सुरक्षा रक्षकांची कमतरता आहे. केवळ 3-4 सुरक्षा रक्षक आहेत. शौचालयाची दुरावस्था झालेली आहे. महिलांना बसण्याची जागा अपुरी आहे. याबाबत आगार व्यवस्थापक नागेश जाधव यांना या प्रश्नाबाबत व महिलांच्या सुरक्षेबाबत काय दक्षता घेतली याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाब विचारण्यात आला. त्यामुळे सोलापूर बसस्थानक प्रशासन यंत्रणा याबाबत गंभीर नसल्याचे दिसून आले. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देताच तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन संभाजी ब्रिगेडला आगार प्रमुख नागेश जाधव यांनी दिले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, गोवर्धन गुंड, शत्रुघ्न माने, ॲडव्होकेट गणेश कदम, शेखर चौगुले, यशवंत लोंढे, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, राजेंद्र माने, सतीश वावरे, चंद्रशेखर कंटीकर, राजेश गायकवाड, सिद्धाराम सावळे आदी उपस्थित होते.
जिथं मुक्कामाच्या गाड्या थांबतात त्याचे दरवाजे वगैरे आत्ता सध्या उघडे आहेत आणि जिथं गाड्या आपल्या मुक्कामी थांबतात तिथं अंधाराचं साम्राज्य आहे, लाईट नाही तिथं आणि बऱ्याच ठिकाणी CCTV कॅमेरे नाहीत, सुरक्षा गार्ड म्हणावं त्या पद्धतीनं नाहीत, फक्त 2 ते 3 सिक्युरिटी गार्ड दिसलेले आहेत आणि महिलांचे जे ह्याची बाथरूमची गैरसोय आहे ती एक दूर करावी म्हणून आम्ही आज इथं तुम्हाला भेट देण्यासाठी आलो होतो. मग आपण हे तात्काळ जी घटना पुण्यात घडली ती आपल्या इतर ठिकाणी होऊ नये म्हणून काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी. धन्यवाद साहेब. तेवढं तातडीनं आमच्या ज्या सूचना आहेत तेवढं त्याच्यावर लक्ष देऊन कार्यवाही व्हावी. ओके साहेब, धन्यवाद. आपल्याला काय, आपली ड्युटी करत असताना आपल्या आई बहिणीची सुरक्षितता, काळजी याच्याकडे आपलं लक्ष देणं कर्तव्य आहे. त्यामुळे जे पुण्यातला जे प्रकार घडला ते प्रकार घडू नये, आपण जातीने लक्ष द्यावं. असं काय प्रकार घडला तर लगेच पोलिसांना
म्हणजे जे अनुचित प्रकार घडू शकते ते सर्व बाबी बंद करा.
काल पुण्यात जे आपल्या माता भगिनीवर बसस्थानकात अत्याचार घडला त्या अनुषंगाने आज संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने मध्यवर्ती बसस्थानक सोलापूर येथे पाहणी करण्यात आली संभाजी ब्रिगेडतर्फे. त्यात आम्हाला सुरक्षेचे जे साधनं आहेत, CCTV कॅमेरे असतील ठिकठिकाणी, लाईटची सोय, महिला जिथं गाड्या पार्किंग होतात तिथं पूर्णतः अंधार आहे. त्याचबरोबर कुठं भिंती तुटलेल्या आहेत जिथून अवैध प्रकार घडू शकतात आणि कुठंही अंधारा एवढा अंधार आहे सोलापूर बसस्थानकात की कुठंही कानाकोपऱ्यात असा प्रकार घडू शकतो. त्या अनुषंगाने आम्ही आपले आगार प्रमुख जाधव साहेब यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने सूचना दिलेल्या आहेत की लाईटची सोय सगळीकडे व्हावी, आगारात ठिकठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे बसवावेत, महिलांसाठी बैठक व्यवस्था व्यवस्थित व्हावी, त्याचबरोबर भिंती जिथं तुटलेल्या आहेत त्या पूर्णतः बांधून घेण्यात यावे, ह्या सूचना आणि ठिकठिकाणी सुरक्षा रक्षक वाढवावेत. सुरक्षा रक्षकची कमतरता इथं आढळली, ते वाढवण्याच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आगार प्रमुखाने आम्हाला ह्या आठवड्यात ह्या सर्व त्रुटी पूर्ण करून आम्ही व्यवस्थित सर्व करून ठेवतो आणि महिला भगिनींच्या सुरक्षेची काळजी घेतो हे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जर हे आश्वासन त्यांनी ह्या आठवड्यात पूर्ण केलेलं नाही तर संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने आम्ही पूर्ण आंदोलन करू आणि आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने काय परिणाम भोगावे लागतील ते आगार प्रमुखाने परत भोगावेत. जय जय शिवराय.
या गाड्या एवढ्या उभारल्या, CCTV camera कुठंच नाही.
अंधार.
आज जी पुण्याची घटना घडली, आज जी पुण्याची घटना घडली ती आपल्या सोलापूरमध्ये कशावर घडणार नाही, घडू शकते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.